Vada pav करण्यासाठी आपण हे बटाटे शिजवून घेतलेत. बटाटे स्मॅश करून बटाट्यात टाकण्यासाठी हे आलं, लसूण, हिरव्या मिरच्या 8 ते 10, हे धणे हे आपण मिक्सरवरती वाटून घेऊया. बटाटे स्मॅश करून घेतलेत. आता त्याच्यावरती टाकण्यासाठी फोडणी किंवा भाजी तयार करून घ्यायची. कडल्यामध्ये फोडणीसाठी तेल तापून घेतलं आहे. त्याच्यात टाकून घेऊया मोहरी. मोहरी छान तडतडल्यावर कढीपत्ता, फोडणी छान खमंग तयार करून घ्यायची. हिंग, बटाटे असल्यामुळे हिंग पचनाला हलकं जातं. हळद, वाटून घेतलेलं आलं, लसूण, धणे आणि मिरच्या. छान खमंग फोडणी तयार झाली आहे. ही तयार केलेली फोडणी आपण स्मॅश केलेल्या बटाट्यावरती टाकून मिक्स करून घेणार आहे. चवीनुसार मीठ. आता हे मिक्स करून घेऊया. फोडणी मिक्स करून आपण भाजी तयार करून घेतली. बटाटे हे थोडेसे असे जाडसरच ठेवायचे आहेत, जास्त बारीक असे स्मॅश नाही करायचे. आता त्यात टाकून घेऊया पुदिन्याची थोडी पानं आणि ही कोथिंबीर. मिक्स करून घेऊया. बटाटे जास्त कुस्करलेले नाही आहे, थोडेसे असे ओबडधोबड जाडसरच ठेवलेले आहेत. आता याचे गोळे बांधून घेऊया. बटाटा वडा कोणाला बरं आवडणार नाही. बटाटा वड्याचा वास आला की सगळ्यांना खावासा वाटतो. अगदी कुठल्याही स्टेशनवरती कॉलेजच्या मुलामुलींना, घरी लहान मुलांना, प्रवासात सगळीकडे कुठेही गेलं तर बटाटा वडा दिसला की आपल्याला तो खावासा वाटतो.
आता छान छोटे छोटे वडे तळण्यासाठी या बटाट्याचे गोळे बांधून घेऊया. बटाटे वडे तळण्यासाठी हे गोळे तयार करून घेतलेत. बटाटे वडे तळण्यासाठी हे घेतलं आहे चणा डाळीचं पीठ. बटाटा आणि चणा डाळीचं पीठ वातूळ असल्यामुळे त्यात थोडंसं हिंग टाकूया, चवीलाही छान लागतं. चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद. सगळं मिक्स करून घेऊया आणि पीठ भिजवून घेऊया. किंचित सोडा, कन्सिस्टन्सी अशा प्रकारची ठेवायची, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही, म्हणजे वडे छान तळले जातात. पीठ इकडे तिकडे पसरत नाही, वड्याला छान घट्ट चिकटून राहतं. त्यामुळे कन्सिस्टन्सी ही अशा प्रकारची ठेवायची. वडे तळण्यासाठी हे शेंगदाण्याचं तेल मी गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झाल्याशिवाय बटाटा वडा त्याच्यामध्ये तळायला टाकायचा नाही, नाहीतर तो व्यवस्थित तळला जात नाही. त्यामुळे तेल हे तापवून घ्यायचं आहे. तेल छान व्यवस्थित तापलं आहे. आता आपण त्यात वडे टाकूया. आता याच्यात आपण वडे सोडून घेऊया. पिठात मी वडा असा छान घोळून घेतला आहे. अशा प्रकारची तार आली हलकी म्हणजे आपले वडे निश्चित छान होणार हे नक्की. इतकं तेल व्यवस्थित तापलं गेलं पाहिजे. वडा हा 2 ते 3 मिनिटांनी उलथवायचा आहे, व्यवस्थित तळून झाला पाहिजे. आता जवळजवळ 3 ते 4 मिनिटांनी आपण वडा उलथून घ्यायचा आहे, तोपर्यंत असाच ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम ही मोठीच आहे. खालच्या बाजूने छान गुलाबीसर होईपर्यंत तो तळून घ्यायचा आहे आणि मगच उलथवायचा आहे. आता 3 ते 4 मिनिटं झाली आहेत, आपण उलथवून घेऊया.
वडे हे बटाट्यांवर अवलंबून असतात. काही बटाटे फार गोड असतात, त्यामुळे त्याला गोडसर अशी चव येते. काही नवीन बटाटे असतात, काही जुने असतात, त्यामुळे काही वेळा बटाटे वडे हे फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे बटाटे हे चांगल्या क्वालिटीचे व्यवस्थित बघून घ्यायचे. काढून घेऊया. व्यवस्थित तळून झालेत. अगदी खूप काळे होईपर्यंत नाही तळायचे, थोडेसे गुलाबीसर चॉकलेटीसर दिसायला लागले की काढून घ्यायचे. जास्त तळले गेले तर मग ते अगदी जळके आणि चवीमध्ये फरक पडतो. छान वडा घोळून घेऊया, तेलात सोडून देऊया. बघू शकता तुम्ही आजूबाजूला जे पीठ नुसतं पडलंय ते आपण चटणी तयार करण्यासाठी वापरणार आहे. त्याच्यात भरपूर तिखट आणि लसूण टाकणार, मीठ टाकणार आणि ती चटणी बटाटा वड्यावरती आपण घेऊ शकतो. आता हे वडे परत आपण नीट व्यवस्थित तळून घेऊया. आता ह्या मिरच्या घेतल्या आहेत. समोसा, कचोरी, खमण ढोकळा, वडापाव याच्यासाठी आपण ह्या मिरच्या तळून घेणार आहे किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा ह्या मिरच्या छान लागतात. तळून घेतलेल्या मिरच्यांवरती आपण हे धणे आणि जिरेची पावडर टाकून घेणार आहे, म्हणजे खाण्यासाठी त्या छान टेस्टी लागतात. धणे जिरे पूड आणि थोडंसं मीठ. अशा प्रकारे बटाटा वड्यासाठी या मिरच्या तयार झाल्या आहेत. बटाटा वडा, सामोसा, खमण ढोकळा, कचोरी किंवा तोंडी लावण्यासाठी.
वडे तयार झाले आहेत. त्यासाठी या दोन प्रकारच्या चटणी तयार केली आहे. ही पुदिना लसूण याची चटणी आहे आणि ही चिंच गूळ आणि खजूर याची चटणी आहे. हे खोबरं लसूण आणि तिखट याची चटणी आहे. या दोन्ही प्रकारच्या चटणी आता आपण ब्रेडला लावून घेतल्या आहेत. थोडीशी त्याच्यावरती खोबरं लसूणची चटणी टाकून घेऊया. हा कांदा आहे, त्याच्यावरती हा बटाटा वडा. चटणी तुम्हाला कमी जास्त तिखट ज्या प्रमाणात हवी असेल त्या प्रमाणात लावून घ्या. थोडीशी वरूनही लावली तरी हरकत नाही. त्याच्यावर वडा ठेवून घेऊया आणि प्रेस करून घेऊया. अशा प्रकारे तयार आहे वडापाव. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघू शकता, छान मस्त साल तयार झाली वरची पण वडापाव.